नाशिक एका राष्ट्रीयकृत बँकेत 106 विमाधारकांचे तोतया वारसदार दाखवून पंतप्रधान जीवन ज्योती विमा योजनेच्या 2 कोटी 12 लाखाच्या रकमेचा अपहार करणाऱ्या बँकेत हॉल इन्चार्ज पदावर असलेल्या कर्मचाऱ्यांच्या विरोधात सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. त्याला पोलिसांनी अटक केली आहे. Punjab National Bank Canada Corner शाखा येथे हा प्रकार उघडकीस आला. बँक व्यवस्थापक लतिका कुंभारे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार जुलै 2022 ते आजपर्यंत पंजाब नॅशनल बँकेत हॉल इन्चार्ज पदावर असलेला संशयित दीपक कोळी, राहणार बेडे कॉलनी, भुजबळ फार्म यांनी पदाचा दुरुपयोग करत बनावट कागदपत्रांच्या आधारे विमाधारक बँक खातेदाराच्या 106 तोतया वारसदार दाखवून त्यांच्या नावे बँक खाते उघडून पंतप्रधान जीवन ज्योती विमा योजनेतील दाव्यांची रक्कम बोगस वारसदारांच्या खात्यात वर्ग करत अपहार केला. याबाबत सरकारवाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश आव्हाड यांनी माहिती दिली.
दिनेश कोळी हा पंजाब नॅशनल बँकेत हॉल इन्चार्ज म्हणून काम करणारा अधिकारी होता. त्याच्याकडे जे बँकेच्या शाखेत जे दिवसभर सारे ट्रान्झॅक्शन होतात, नवीन खाते उघडतात, नवीन क्लेम येतात, ते त्याच्यावर देखरेख करण्याचं काम होतं. पंतप्रधान जीवन ज्योती योजनेमध्ये प्रत्येक बँकेच्या खातेधारकाला विम्याचा लाभ दिला जातो. नाममात्र 436 रुपये वर्षाला भरून खातेदार जर मयत झाला तर त्याला 2 लाख विम्याचा लाभ त्याच्या वारसदारांना दिला जातो. या योजनेचा फायदा घेऊन या दिनेश कोळी नावाच्या अधिकाऱ्याने बनावट मयत दाखवले, त्यांच्या नावावर खाते उघडले, असे जे इसम अस्तित्वात नाहीत असे इसम मयत दाखवले आणि त्यांच्या नावावर वारसदार पण ते बनावट कागदपत्राच्या आधारे वारसदारांचे खाते पण बनावट उघडले आणि LICकडे ते पाठवून जे विमा रक्कम आली ती स्वतःच्या आणि नातेवाईकांच्या खात्यावर वर्ग करून ती रक्कम अपहार केला. असा एकूण आतापर्यंत 2 कोटी 12 लाख रुपयांचे अपहार झाल्याचं निष्पन्न झालेलं आहे. आरोपी गुन्ह्यात अटक असून आरोपीकडून त्याने त्याच बँकेत किंवा इतरत्र ठेवलेल्या बँक ठेवी आणि त्यांनी त्या पैशातून खरेदी केलेली गाडी, त्या पैशातून खरेदी केलेला जमिनीचं प्लॉट अशी जवळजवळ 1 कोटी 80 लाखापर्यंत आतापर्यंत रिकव्हरी झालेली आहे.
सर, हे सगळं प्रकरण उघडकीस कसं आलं आहे? कोणी सांगितलं, तक्रार दिली?
सदर प्रकरण बँकेतीलच एका नवीन कर्मचाऱ्याच्या सतर्कतेमुळे उघडकीस आलं. जेव्हा यांनी जे बनावट खाते उघडलेले आहेत त्यामधील काही KYC डॉक्युमेंटमध्ये बदल करण्याचं त्या कर्मचाऱ्याचं सूचना केली, त्या कर्मचाऱ्याला संशय आला, त्यामुळं सदर प्रकरण उघडकीस आलेलं आहे.
बँकेची आणि विमा कंपनीची तसेच मयत खातेदारांच्या वारसदारांची फसवणूक केली. सरकारवाडा पोलिसांनी तपासादरम्यान जवळपास 1 कोटी 70 लाखाची रिकव्हरी केली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.